तर आपण जातो आहोत मांगेरी महादेवांकडे. हे अंबाबारवा अभयारण्य आहे, ज्याच्या कोर क्षेत्रामध्ये भगवान महादेवांचं गुफा मंदिर आहे. त्याचे रोड आहे अगदी खालनं, जिथनं शेंबा वनपरिक्षेत्रची सीमा आहे तिथनं तुम्ही जेव्हा येता तिथनं आपल्याला पायीच यायचं आहे खरं तर. ते नाक्याकडनं तिकडनं आपण ना हाफ पण नाही, आता थोड्या अंतरावर इथे येऊन पोहोचता. तिथे आहे अगदी सुंदर एक मंदिर. मंदिर म्हणजे खरं ही शिळाच राहिली आहे. बघा किती सुंदर शिळा आहे आणि तिथे ना एक सुंदर अशी प्रतिमा विराजमान आहे, ज्याची पूजासुद्धा केली आहे. I think हे माझ्या मते तरी जिन भगवान किंवा भगवान बुद्ध असू शकतात. तुम्ही मला सांगा काय आहे. सुंदर. नमस्कार करा, वंदन करा. चला निघूयात आपण. तर अंबाबारवा अभयारण्यातील ही भगवान बुद्धांची अगदी प्राचीन प्रतिमा आपण पाहिली, दर्शन घेतले. याच्या अगदी जवळ मांगेरीची लेणी आहे आणि मला ते वाटतं की ते बुद्धांचीच लेणी असावी. कारण असं आहे की इथे बुलढाण्यामध्ये दोन लेण्या आहेत. एक म्हणजे ही लेणी, मांगेरीची लेणी, आणि दुसरं म्हणजे मैलगड किल्ल्यामध्ये लेणी आहे. आणि या दोन्ही लेण्या बौद्ध लेण्याच आहे. कारण इथे बाजूलाच एक म्हणजे संग्रामपूर तालुक्यामध्येच भोन म्हणून एक गाव आहे, जिथे प्राचीन असा बुद्धांचा स्तूप आहे. त्याचंही त्याचं प्रोटेक्शनसाठीचं काम चालू आहे. तर तो आणि ह्या सगळ्या जागा ह्या अगदी याच तालुक्यात येणाऱ्या जागा आहेत आणि म्हणूनच मी म्हणतो की हे तिन्ही जागा एकमेकांशी कनेक्टेड असाव्या प्राचीन काळामध्ये. इथे जी लेणी आहे, मांगेरीची लेणी, ही बुलढाणा जिल्ह्यातली अगदी सुंदर अशी लेणी म्हणेल मी. पण ही ॲक्च्युली याच्यावर काही नक्षीकाम नाही आहे. आतमध्ये गेलात तर आत इथे महादेवांचं स्थान आहे, मांगेरीचे महादेव असं म्हणतात त्यांना. त्याचबरोबर संत सोनाजी महाराजांचंही एक स्थान आतमध्ये आहे, कारण ते इथे ध्यानधारणा करायचे. तिकडे ते जेव्हा गुरं चारायला यायचे तेव्हा ते याच ठिकाणी थांबायचे. ते हे स्थान आहे आणि खूप सुंदर जागा आहे. म्हणजे याच्यावर मी वेगळा व्हिडिओ बनवला आहे, सविस्तर व्हिडिओ आहे.
मांगेरी महादेव यात्रा दर्शन म्हणून आहे, ते तुम्ही पाहू शकता किंवा मांगेरीच्या लेण्या म्हणून सुद्धा आहे. हे दोन्ही जे व्हिडिओ आहेत ते मी माझ्या यूट्यूब चॅनलवर अपलोड केलेले आहे, तुम्ही ते सर्च करून पाहू शकता किंवा मी डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा देऊन देईल. I hope हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया लवकरच, तोपर्यंत thank you very much for watching this video. Bye, take care.